रत्नाचे आरास साज मखमली, रत्नाचे आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड बोले, त्यावर सुगंधी फुले गोड बोले. जोडते कवडी चंदना सारखी, जोडते कवडी चंदना सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. सात जन्माची ही लाभली पुण्याई, सात जन्माची ही लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे होई, म्हणून झालो पालखीचे होई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. वाट बननाची जीवाला या गोडी, वाट बननाची जीवाला या गोडी, दिसते समोर नरसोबाची वाडी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळ्यात गंगा जाहली बोलती, डोळ्यात गंगा जाहली बोलती, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा देवदत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा देवदत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा देवदत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा देवदत्त दिगंबरा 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 देवदत्त दिगंबरा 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 देवदत्त दिगंबरा.
सद्गुरु महाराज की जय. अत्र ऋषिणसया माये की जय. आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त. आज परम पवित्र दत्त मंदिर कळंबा बुजुर्ग येथे सामूहिक नामस्मरण, संगीतमय दत्तकथा ज्ञानयज्ञ आणि प्रवचन सोहळा सुरू आहे. हा त्रिवेणी संगम येथे सुरू आहे. अष्टप्रहरी करिता स्मरण, त्याला नी मोक्षपदा लागून, सत्य सत्य हे वचन निर्हेतुने करी भक्ती, निर्हेतुने करी भक्ती. कोणताही हेतू न बाळगता साधू संत जीवाच्या कल्याणाचं कार्य करत असतात. आणि खरोखर आपले साधू संत गुरुवर्य प्रेमगिरीजी महाराज जीवाच्या कल्याणासाठी हा भव्य दिव्य असा कार्यक्रम सुरू केलेला आहे. गुरुविना सापडेना सोये, करिता नाना उपाये, परिते असाध्यची होये सर्व साह्य गुरुराये. घालुनी ज्ञान अंजन नयनी, दाविला प्रकाश त्रिभुवनी, काय उतराई होऊ त्याची, सोडवण केली या जीवाची, सोडवण केली या जीवाची. असे आमचे गुरुवर्य प्रेमगिरी महाराज स्वयं दत्तात्रय प्रभू त्यांच्यामध्ये विराजमान आहेत. त्यांना मी नतमस्तक होते. आनंद देव दत्त, आनंद देव दत्त. कळंबा बुजुर्ग येथील सर्व गावकरी मंडळी दत्तभक्त गुरुबंधू गुरुभगिनी यांना आनंद देव दत्त, म्हणजे कावरी सर्वांना आनंद देव दत्त.
आनंद देव.
कथा सुरू आहे सुरोशताई यांना आनंद देव दत्त. ऑनलाईन कार्यक्रमात आम्ही असतो, आता पण सुरू आहे ऑनलाईन कार्यक्रम. तर दत्तभक्त हजारो त्यामध्ये जुळलेले असतात. तर परमपूज्य भगवानगीर बापू यांना नतमस्तक होते. परमपूज्य ताराचंद महाराज, आदरणीय मेंढे मामा, आदरणीय प्राध्यापक बालाजी सर, आदरणीय कल्याण बापू, दत्तभक्त परायण मोहन बापू, उपस्थित सर्व संत महंत, ग्रुपवरील गुरुबंधू आणि गुरुभगिनी यांना सर्वांना आनंद देव दत्त, आनंद देव दत्त. सर्वांना कोटी कोटी प्रणाम. आनंद देव दत्त, आनंद देव दत्त, आनंद देव दत्त. आनंद प्रभू दत्तात्रय महाराज यांच्या छत्रेछायेखाली आपण कार्याला सुरुवात करत आहोत. आनंदाय नमो नमः, दत्तात्रयाय नमो नमः, अविनाशाय नमो नमः, परात्पराय नमो नमः. येथे अनुसंधान श्रोते व्हावे सावधान, सर्वंगाचे करुण्या कान. प्रवचनाला सुरुवात करण्याच्या अगोदर खरोखर सर्व अंगाचे कर्ण करून इथे आपल्याला एकाग्र होऊन प्रभू चिंतनास नामस्मरणात लागायचं आहे. प्रातःकाळी करावे स्मरण, प्रातःकाळी उठोनी करावे नामस्मरण, मन एकाग्र करून स्मरावे आनंद नाम. तटस्थ बैसावे आपण, देह हालून द्यावे प्रमाण, दोन्ही डोळ्याचे पाते हालून द्यावे, जाणगा दलाल धना. मन नेई शुद्ध लक्षणी, स्वरूप पहावे ज्ञान नयनी, दृढ बैसावे आसनी, त्याचे सन्निध मी उभासे. सर्वप्रथम आपलं मन हे भटकत असते कुठेतरी, कोणते तरी विचार सुरू असतात, घरचे दारचे बाहेरचे, काका मामा चाचा. तर सर्व आपल्याला सर्व अंगाचे कर्ण करून तटस्थ बसून मन आपल्याला शुद्ध लक्षणाला न्यायचं आहे. शुद्ध लक्षणीच्या महाराजा, शुद्ध लक्षण आपल्यामध्ये पाहिजे, तेव्हाच आपण प्रभुचिंतनात नामस्मरणात राहू शकतो. जर मलिन बुद्धी असली तर तिथे प्रभुचिंतन होत नाही. कारण काय की मलिनतेला मलिनताच आवडते, त्यामुळे तिथे लक्ष जाते आणि तेच शब्द बोलल्या जातात आणि मनही त्यामध्येच विचरण करत असते. म्हणून आपल्याला मन आपलं शुद्ध लक्षणाला न्यायचं आहे. मन नेई शुद्ध लक्षणी, स्वरूप पहावे ज्ञान नयनी. ज्ञानाच्या तिसऱ्या डोळ्याने आपल्याला आनंद प्रभूला निहाळायचं आहे. दत्तप्रभूचं स्वरूप आपल्याला पाहायचं आहे. मन नेई शुद्ध लक्षणी, स्वरूप पहावे ज्ञान नयनी, दृढ बैसावे आसनी, त्याचे सन्निध मी उभासे. अशा प्रकारे सर्व अंगाचे कर्ण करून आणि मनाला एकाग्र करून इथे आपण आनंद दत्त प्रभू विराजमान आहेत. त्यांच्या छत्रछायेखाली आपण बसलेलो आहे. सर्वप्रथम आनंद दत्त प्रभू ज्ञानाचे सागर यांना मी एक जीवात्मा नतमस्तक होऊन त्यांची आज्ञा मागते आणि या ज्ञान कार्याला ते आपल्या सोबतच आहेत. सदा प्रार्थितो श्री गुरुच्या पदासी, धरोनी श्री वंदितो आदरेसी, करी तारिया बालकासी, नमस्कार माझा श्री गुरुदत्तात्रयासी. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिः, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्, एकं नित्यं विमलवचनं सर्वाधिसाक्ष्यभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्ध निराभास निराकारंच निरंजनम, नित्यबोध सचिदानंदं श्री गुरु ब्रह्मा नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम्, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं च गुरुकृपा. दत्तात्रय महाराज की सद्गुरु महाराज की अत्र ऋषिनुसया माये की आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
जय. जय. जय.
परमपूज्य केवळ भारतीजी महाराज की
जय.
खरोखर आपण इथे कर्मभूमीवर जन्माला आलेलो आहे. ही कर्मसृष्टी आहे. आलिया जन्माचे करावे स्वहित, या जन्माचे स्वहित झालं पाहिजे, नाहीतर जन्म आणि मृत्यू या जीवाला लागलेलेच आहेत. जन्मणे आणि मरणे, जन्मणे आणि मरणे हे सुरूच आहे. आणि इथे जीव खूप कष्टी झालेला आहे. म्हणून बाळगिरी स्वामींनी एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे, आलिया जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा, आलिया जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. 84 हिंडता श्रम बहु झाले, 84 हिंडता श्रम बहु झाले, आनंदा विसरले म्हणूनिया, आनंदा विसरले म्हणूनिया, जीव आनंदाचा आनंद जीवाचा, जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे, संबंध मुळीचा विरळा जाणे. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी कारण, बाळगीर स्वामी म्हणे बापूजी कारण. आनंद निर्गुण विसरू नको, आनंद निर्गुण विसरू नको. आलिया जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित, करावे स्वहित. आलिया जन्मासी करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. आनंद नामस्मरण करणे हा जीवाचा धर्म आहे. त्यासाठीच भजन, पूजन, चिंतन, कीर्तन, कथा, नामस्मरण कशासाठी? तर आनंद नामाची जीवाला गोडी लागली पाहिजे. यासाठी सर्व हे महाराजांनी आयोजन केलेलं आहे. जीवाचा उद्धार कसा होईल, जीवाचा उद्धार होण्याकरिता हे सर्व जे आयोजन केलेलं आहे. तर या भूतळाच्या ठिकाणी कर्मभूमीवर जीवाला कशासाठी यावं लागलं किंवा तोच आला? जीव आनंदाचा, आनंद जीवाचा, संबंध मुळीचा विरळा जाणे. आनंदाचा असणारा जीव निरालंब सृष्टी सोडून कर्मभूमीच्या ठिकाणी आलेला आहे आणि तो आपल्या निजस्थळाला कसा जाईल यासाठी ऋषी मुनी गुरुजन नाना प्रकारचे प्रयत्न करू लागले. आपण कोण, कुठून आलो, कशासाठी आलो आणि इथे येऊन कर्तव्य काय करायचे आहेत, हेच आपल्या गुरुला आपल्याला विचारायचं आहे. आपल्या जीवाचा उद्धार कसा होईल, खरोखर हेच आपल्याला गुरुला विचारायचं आहे. आणि खरोखर निरालंब सृष्टी सोडून आपण इथे कर्मभूमीच्या ठिकाणी आलेला आहे आणि हा जीव चार खाणीमध्ये व्यापलेला आहे. सुरुषताईंनी मगाशी घेतलेला आहे कथेमध्ये की जीव हा चार खाणीमध्ये व्यापलेला आहे. अंडज, जारज, स्वतेज आणि उद्बीज या चार खाणीमध्ये जीव हा पडलेला आहे आणि जन्मने आणि मरणे या जीवाला लागलेला आहे. लक्ष 84 योनी चार खाणी मध्ये जीव पडलेला आहे. पाचात पाच पंचवीसन पिंड ब्रह्मांड तयार. पाचात पाच पंचवीसन पिंड ब्रह्मांड तयार. सप्तधातूचा गाळ करोनी अंड झाले हो तयार. सप्तधातूचा गाळ करोनी अंड झाले हो तयार. अंडज जारज स्वतेज उद्भिजन खानी केल्या हो तयार. अंडज जारज स्वतेज उद्भिजन खानी केल्या हो तयार. निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार. निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार.
सुतार.
हो
निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार.
निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार.
निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार.
ब्रह्मदेव कारागीर.
ब्रह्मदेव कारागीर.
ब्रह्मदेव कारागीर.
ब्रह्मदेव कारागीर.
निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार.
निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार. निर्गुणपुरचा सुतार बाई निर्गुणपुरचा सुतार.
कर्मसृष्टीवर जीव आलेला आहे, निरालंब सृष्टीवरून. निरालंब सृष्टी आपलं घर आहे, जीवाचं घर. तिथे निरालंब सृष्टीमध्ये सर्वप्रथम स्वयंभू आनंद प्रभू विराजमान आहेत आणि त्यामधून आनंद प्रभूच्या ज्योतीमधून दोन अक्षर निघाले, गुरु. गुरुनाम दोन्ही अक्षर भरले होते धुमधुमीत. दत्तात्रय महाराज तिथे विराजमान आहेत, गुरुवर्य. त्या ठिकाणी ज्ञानपुरोहित ब्रह्मानंद चौशक्त्या सभोवती अर्धांगी छत्राभागी छत्री अब्दागिरी शोभत असे. 16 संस्कार 4 पदार्थ सन्मुख होते आणि तिथे जीव होता आत्मस्वरूपामध्ये, जीव असावध होता आणि जीवाला तिथे विद्या अविद्या अविद्या आहे तिथे नाचू लागल्या होत्या. त्यामुळे जीव हा आकर्षित झाला. विद्या अविद्येने आकर्षिला आणि 4 कर्मामध्ये त्याला चतुर्विध बंध लागले. अविद्या, माया, देवता आणि प्रपंच. अविद्येमध्ये भुलून गेला जीव. अविद्या म्हणजेच काय तर अज्ञान. तो मी कोण हे विसरला. त्यावेळेस मी जीवात्मा आहे, आनंदाचा अंश आहे, आनंदाच्या मांडीवर बसलेला आहे, आनंदाचं लेकरू आहे, त्या निरव शांतीमध्ये आहे हे विसरून गेला. त्याला काय लागलं? षडरिपू लागले, सप्त व्यसन लागले, पंचविषय लागले. त्याला पाहून आकर्षित झाला जीव. माया, त्याला शरीर प्राप्त झालं या कर्मसृष्टीवर. मायेमध्ये गुंतून गेला माया शरीरामध्ये. देवता, शरीरावर ठिकठिकाणी देवता बसलेले आहेत. चंद्र सूर्य डोळे आहेत, वरुण देवता जिभेवर बसलेली आहे. अशा सर्व ठिकाणी प्रत्येक इंद्रियामध्ये देवता वास करते. आणि प्रपंच, हे जे आपण प्रपंचात पडलेलं आहे, मुलं बाळं बायका पोरं पैसा प्रॉपर्टी पद, यामध्ये आपण पडलेला आहे प्रपंच. यामध्ये हे चतुर्विध बंध जीवाला लागले.
आणि तो जीव प्रकृतीच्या स्वभावामध्ये त्याला गोवल्या गेलं, प्रकृतीच्या स्वभावामध्ये गोविला आणि मोहाच्या साखळीमध्ये त्याला बांधल्या गेलं. कधी? जेव्हा निरालंब सृष्टी सोडली त्यांनी तेव्हा जीवाला स्वाधीन केलं. मायेला दया आली, निजमायेला, मूळ मायेच्या स्वाधीन केलं त्याला आणि मूळ मायेनी जीवाची ज्ञानकळा काढून घेतली आणि अव्यक्त नावाचा मळ लावला आणि 40व्या पदावर पोहोचवलं. लोटत लोटत खाली आला. ब्रह्मसृष्टी, दिव्यसृष्टी, विकार सृष्टी आणि आला तो खाली कर्मसृष्टीवर. अशा प्रकारे जीव इथं कर्मसृष्टीवर आपण आहोत. तिथे निरसंकल्पता आहे निरालंब सृष्टीमध्ये, इथे आपण बोलतो. तिथे निशब्द आहे, इथे आवाज आहे. कारण काय की जीव हा अविद्या, माया, देवता आणि प्रपंच याच्यामध्ये पडला, प्रकृती स्वभावामध्ये गोवला, मोहाच्या साखळीत बांधलं आणि तो अहंकार डोहामध्ये बुडलेला आहे. अहंकार, थोडस काही आलं की अहंकार येतो, त्याच्या डोहातच बुडलेला आहे तो, आणि त्यातूनही त्याची सुटका झाली नाही पाहिजे म्हणून त्याला आशेचा फासा टाकलेला आहे. आशा लागली जीवाला, आशा लागलेली आहे, असं करू तसं करू, 10 एकर घेतलं तर त्याचं 20 एकर करू, अशी आशा लागली जीवाला. आशेचाही फासा आहे. असा कर्मसृष्टीमध्ये जीव बांधला गेलेला आहे, गळफास लागलेला आहे त्याला, षडरिपूचा, सप्तव्यसनांचा, पंचविषयाचा. तर बघा, असा आदी अनादीच्या ठाई होता जीव आत्मस्वरूपामध्ये आणि चतुर्विध बंध लागले. चार सृष्ट्या सोडून खाली आलेला आहे कर्मसृष्टीवर जीव.
त्यामुळे आनंदाला सोडून दिलं जीवानी. आनंद सोडीला जीव हा बुडाला, आनंद सोडीला जीव हा बुडाला, निरानंद झाला माया संगे, निरानंद झाला माया संगे, निरानंद झाला. निरानंद म्हणजे दुःखी झालेला आहे जीव. या मायेमध्ये पडल्यामुळे फार दुःखी झालेला आहे जीव. त्यामुळे खरोखर या अविद्या षडरिपू जीवाची खूप.